नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर. मित्रांनो, तुमचं प्रेम, तुमचं प्रोत्साहन रायझिंग स्टार परभणी आणि शेतीमित्र या दोन्ही यूट्यूब चॅनल आहे, त्याबद्दल प्रत्येक माझ्या शेतकरी मित्राचं मनापासून आभार. मित्रांनो, अशाच प्रकारचं प्रेम राहू द्या, प्रोत्साहन राहू द्या की ज्यामुळे प्रत्येक यूट्यूब चॅनल व त्यातल्या त्यात खास करून शेतीमित्र रायझिंग स्टार परभणी उत्तरोत्तर प्रगती करतील. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओ हा अभ्यासपूर्वक तुमच्यासाठी बनवला आहे, त्या माध्यमातून तुमची प्रगती व्हावी, विकास व्हावा एवढाच हेतू आहे. तर मित्रांनो, आज थंबनेलनुसार तुम्ही मुद्दा समजून घेतला आहे, तुम्हाला कळाले की नेमकं काय पाहायचं आहे की आज आपण पाहणार आहोत की उन्हाळी मिरची शेतीतून कशा पद्धतीने फक्त एक एकर क्षेत्रातून तुम्ही नऊ लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळवू शकतात. यासाठी जमीन कशी असावी, यासाठी हवामान कसं असावं, खताचं व्यवस्थापन, कीटकनाशकांचं व्यवस्थापन, बुरशीनाशकांचं व्यवस्थापन, येणारे रोग, योग्य वेळी फवारणी व टोटली उत्पन्न किती होईल व कधी लागवड करायची, किती रोपं घ्यायची, किती अंतर ठेवायची, या सर्व गोष्टीचं सविस्तर विश्लेषण तुम्हाला आज या व्हिडिओत मिळणार आहे मित्रांनो. कारण आजकाल माझा शेतकरी मित्र याला नफा मिळवता येत नाही, याला उत्पन्न होत नाही, तर ही आर्थिक जी उत्पन्नाची दरी आहे ती कशा पद्धतीनं उन्हाळी मिरची शेती भरून काढू शकते हे आपण सविस्तर पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओ फार फार मेहनतीनं बनवला आहे आणि फार इंटरेस्टिंग आहे, फार ज्ञानवर्धक आहे की ज्याच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी शेतकरी मित्राला त्याला आजच्या कंडिशनला जवळपास नऊ लाख रुपयापर्यंतचा नफा आरामशीर होऊ शकतो. तर कशा पद्धतीने पाहूयात. मित्रांनो, जे माझे व्ह्युअर्स नवीन आहेत त्यांना एकच नम्र विनंती की आपण व्हिडिओ प्रथम पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व त्याबरोबरच तुम्ही काय करू शकतात मित्रांनो, सबस्क्राईब करत असताना लाल रंगाचे ज्यावेळेस ब्लॅक होईल त्यानंतर बाजूला एक घंटी येईल, त्या घंटीला टच करायचं आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करायचे. मित्रांनो, जे मित्र हे मराठी भाषा त्यांची असेल त्यांनी काय करायचं मित्रांनो की त्या ठिकाणी सदस्य व्हा आहे त्याला टच करा, तिथं सदस्य झाले येऊन जाईल. त्याच बाजूला घंटी येईल, घंटीला टच करून सर्व नोटिफिकेशन ऑन केली की स आपला येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळून जाईल. आणि काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्सचा तुम्ही वापर करू शकता. त्याबरोबरच मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलेला नसेल तरी तुम्हाला सांगतो की तुम्ही रायझिंग स्टार परभणी या चॅनलला सर्च करून तेथे दिलेला नंबर वापरून माझ्याशी थेट संपर्क साधू शकतात. मला जसा वेळ मिळेल तुमचा प्रत्येकाचा फोन स्वीकारून तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात येईल. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस शेती आणि शेतकरी या दोन गोष्टी असतात, याच्यामध्ये शेती म्हटलं तरच शेतकरी आणि शेतकरी म्हटलं तरच शेती मित्रांनो. परंतु माझ्या शेतकरी राजाला, बळीराजाला आजच्या कंडिशनला शाश्वत उत्पन्न होत नाही. तो बऱ्याच प्रकारचे जे पिकं येतं त्यांचा काय करत असतो, ट्रायआउट करतो, परंतु त्या प्रमाणात नफा होत नाही. त्या ठिकाणी उन्हाळी मिरची शेती कशा पद्धतीने त्याच्यासाठी एक जबरदस्त पर्याय बनू शकते व कशा पद्धतीने तो उन्हाळी मिरची शेतीतून लाखोंचा नफा मिळू शकतो ते आता पाहूयात.
मित्रांनो, कोणतंही पीक घ्यायचं म्हटलं तर पहिली गोष्ट असते सर्वात महत्त्वाची, ती म्हणजे जमिनीची निवड. जमिनीची निवड करत असताना मित्रांनो, जमीन ही मिरची शेतीसाठी कसल्याही पद्धतीची चालते, परंतु त्याच्यामध्ये भुसभुशीतपणा असावा व त्याबरोबरच पाण्याचा उत्तम निचरा व्हावा एवढीच सर्वात महत्त्वाची काय तिथं रिक्वायरमेंट आहे. ज्या जमिनीत पाण्याचा निचरा व्यवस्थित होत असेल आणि जी जमीन भुसभुशीत असेल अशा कोणत्याही जमिनीत मिरचीची उत्तम शेती होऊ शकते. त्यामुळे तुमची जमीन जर थोडी मुरमाड असेल, काळीची असेल, जांभी मृदा असेल व रेगूर असेल किंवा कोणतीही मृदा असेल, परंतु जमीन भुसभुशीत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मिरची शेतीची लागवड करू शकतात. त्यानंतर तुमच्या मनात प्रश्न येतो की आपण पूर्व मशागत कोणत्या प्रकारची करायची व हवामान कसं असलं पाहिजे. मिरची अशा पद्धतीचं पीक आहे मित्रांनो की मिरची या पिकामध्ये जास्त करून तुम्हाला पावसाळ्या आणि हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात लागवड होताना दिसते, परंतु उन्हाळ्यात सुद्धा याची लागवड होते. उन्हाच्या तीव्रतेने याच्यावर थोड्याफार प्रमाणात परिणाम होऊ शकतो, परंतु उत्पन्न जरी कमी झाले मित्रांनो तर त्या ठिकाणी मिळणारा दर हा खूप जास्त असल्याकारणाने नफ्यामध्ये फार वाढ होते. त्यामुळे तुम्ही उन्हाळी मिरची शेतीकडे वळू शकतात. हवामानाचा विचार करत असताना मिर मित्रांनो आरामशीर पद्धतीने आपल्या महाराष्ट्रातील पाचही विभागातील तापमान हे मिरचीसाठी अत्यंत अनुकूल आहे. परंतु तापमानाचा विचार करायचाच झाला तर याला उष्ण व दमट अशा पद्धतीचं वातावरण लागते व त्याचबरोबर जर वातावरणात थंडी थोड्याफार प्रमाणात असेल तर अडचण नाही, परंतु काही प्रमाणात रोग येऊ शकतात. पंधरा ते जवळपास पस्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंतचं तापमान हे आदर्श असते. पूर्व मशागतीचा विचार करत असताना प्रत्येक मित्राला एक प्रश्न सतावतो की जमिनीची कशा पद्धतीने आपण तयारी करायला हवी व कोणत्या जमिनीमध्ये कशी तयारी ही मिरचीसाठी मिरची शेतीसाठी उपयुक्त असेल. पूर्व मशा मशागतीमध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट असते नांगरणी. प्रथम तुम्हाला काय करून घ्यायचे की संपूर्ण एक एकर क्षेत्राला नांगरणी करायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचे, नांगरणी झाली तर त्याला रोटावेटर करून घ्यायचे, ज्यामुळे प्रत्येक असलेला काडी कचरा काय होईल त्या ठिकाणी बारीक होऊन जाईल व त्याचं रूपांतर खतात होऊन जाईल. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला शेणखत हे जवळपास तीन ते चार ट्रॉल्या मिळालं तर खूप उत्तम, थोड्याफार प्रमाणात कमीही मिळालं तर हरकत नाही, पण शेणखताचा डोस हा अत्यंत उत्तम असतो. त्याच्यामध्ये काही मित्रांकडे जर मेंढ्या बसवण्याची सुविधा असेल तर त्यांनी मेंढ्या जर बसवून घेतल्या अथवा शेळ्या बसवून घेतल्या तर त्याचाही अत्यंत उत्तम खत म्हणून उपयोग होतो आणि त्यांच्या माध्यमातून नायट्रोजनचा पुरवठा मिरचीस आरामशीर पद्धतीने होतो. पूर्व मशागतीमध्ये अशा खतांचं नियोजन केल्यानंतर तुम्हाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि त्याबरोबर पोटॅश व याबरोबर जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आवश्यक असतात अशा मायक्रोन्यूट्रिएंट्सचा उपयोग करून तुम्ही भेसळ डोस तयार करू शकता. यामुळे निंबोळी, पेंड अर्क यांचा सुद्धा वापर करायला हवा. म्हणजे हे केल्यानं काय होऊ शकते की यांचा वापर केल्यानंतर आपल्या पिकाची वाढ किंवा त्यांची जी रिक्वायरमेंट असते ती अगोदरच जर मातीत मिसळल्या गेली तर त्यांना मुळावाटे ते सर्व कंटेंट घ्यायला अत्यंत सोपे पडते व ते कंटेंट मुळापासून डायरेक्टली काय होत असते रोपामध्ये येते व रोपाची वाढ, त्यानंतर फुलधारणा व शेवटी फळधारणा ही चांगल्या पद्धतीने होते. आता याच्या माध्यमातून भेसळ डोस देऊन घेतला. त्यानंतर महत्त्वाची काय गोष्ट मित्रांनो, रोपांची निवड.
बघा मित्रांनो, रोपांची निवड करत असताना प्रत्येकजण प्रश्न विचारतो की कोणत्या पद्धतीचे मिरचीचे रोपं हे अत्यंत उत्तम आहे किंवा कोणती व्हरायटी चांगली. मित्रांनो, पुषा हरित असे फुले हरित अशा प्रकारच्या व्हरायट्या आहेत, परंतु प्रत्येक विभाग बदलला, जिल्हा बदलला, तालुका बदलला अथवा खेड्यातही बदल झाली तर झाला तर वातावरणात थोड्याफार प्रमाणात बदल होतो आणि हाच बदल प्रत्येक व्हरायटीसाठी योग्य असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे तुमच्या वातावरणात ज्या व्हरायट्या आहेत किंवा ज्या व्हरायट्यांचा रिझल्ट चांगला असेल अशा प्रकारच्या व्हरायट्यांची निवड करायला हवी, कारण विभाग बदलला की व्हरायटी बदलते. मग तुम्ही आसपासच्या एरियामध्ये असलेल्या मिरची शेतकऱ्यांची काय घेऊ शकतात, भेट घेऊ शकतो व त्यांच्या मार्गदर्शनाखाली रोपांची निवड करू शकतात. परंतु रोपांची निवड करत असताना डायरेक्ट बीज आपण न वापरता रोपवाटिकेतून किंवा नर्सरीतून जवळपास रोपे आणली व अशा जवळपास वीस पंचवीस किंवा तीस दिवसाच्या आसपासच्या रोपांची लागवड केली तर आपल्याला जे मिळणारं उत्पादन आहे ते जवळपास एक ते दीड महिना अगोदर मिळेल. यामुळे तुम्हाला तीस ते पस्तीस या दिवसांच्या मधल्या रोपांची निवड करायची आहे. आता प्रत्येक मित्राचा प्रश्न येतो की ज्यावेळेस आपण ड्रीप इरिगेशन अंतरायचे किंवा ड्रीप इरिगेशन करायचे त्याच्यामधली लांबी, त्यानंतर रुंदी, दोन ओळीतील अंतर, दोन रोपातील अंतर व ॲक्च्युली रोपं किती बसणार हा विचार करत असताना मित्रांनो जमीन तयार करून घेतल्यानंतर प्रथमतः आपल्याला काय करायचे मित्रांनो, चार बाय दीडचे बेड ओढून घ्यायचे तर व या बेडला प्रथम ड्रीप इरिगेशन करून घ्यायचे. ड्रीप इरिगेशन करून घेतल्यानंतर प्रथम पाणी सोडून घ्यायचे, त्यामुळे जमिनीचं सपाटीकरण होईल मित्रांनो, कारण जमिनीमध्ये थोड्याफार प्रमाणात जे काही ढेकळं असतील त्या ढेकळांचं काय होईल, बारीक रूपांतर होईल. ज्या मित्रांची किंवा ज्या शेतकरी मित्रांकडे थोड्याफार प्रमाणात पैशांची आवक असेल त्या मित्रांनी मर्चिंगचा वापर केला तर खूप चांगलं, आणि ज्यांच्याकडे थोड्याफार प्रमाणात जर तुमची त्या ठिकाणी आर्थिक कुवत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही मर्चिंगचा वापर नाही केला तरी चालते, पण मला विचारलं तर मर्चिंगचा वापर करणे अत्यंत उपायकारक आहे मित्रांनो, कारण पावसाळ्या हिवाळ्यामध्ये जे तण आपल्यापास समोर येणार त्या प्रत्येक तणाचा बिमोड आपण पहिलेच जर केला तर आपल्याला होणारा खर्च व आपल्या रोपांची होणारी वाढ ह्या दोन्हीमध्ये आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळू शकतो. आता रोपांचं अंतर बघा मित्रांनो, चार फूट हे काय दोन ओळीतील अंतर आहे, दीड फूट हे दोन रोपातील अंतर आहे. आता ॲक्च्युली रोपं बसतात किती हे पाहणं गरजेचं आहे. ज्यावेळेस मित्रांनो टोटली आपण एक एकर क्षेत्राचा विचार करू तर त्या हिशोबाने मित्रांनो आरामशीर सात हजार रोपे ठीक आहे जवळपास काय होतात तेवढ्या आपल्या एक एकर क्षेत्रात मिरचीची बसतात. याच्यामध्ये मित्रांनो आणखीन एक समस्या प्रत्येक मित्राला सतावते की मिरचीचं जो आपण लागवड ती बेडऐवजी आपण जर सपाटीकरण असलेल्या जमिनीत किंवा एका रांगेत केली तर चालते का? तर मित्रांनो जे आपण सपाटीकरण असलेल्या जमिनीत सुद्धा मिरचीची त्या ठिकाणी उगवण करून उत्पन्न घेऊ शकतो, परंतु बेडवर केलेल्या मिरचीची लागवण व ठिबकचा जर आपण योग्य पद्धतीने वापर केला तर याच्यामध्ये मिळणाऱ्या उत्पन्नात फरक पडू शकतो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता मग आपण रोपांची लागवड केलेली आहे मित्रांनो, प्रथमतः पाणी दिलं, बुरशीनाशकांचाही तुम्हाला पहिले वापर करून घ्यायचा आहे, त्याच्या माध्यमातून थोड्याफार प्रमाणात जे ह्युमिनिटीचे डिसीजेस आहेत किंवा जे जमिनीमध्ये असलेले काही रोग आहेत बुरशीजन्य, त्या प्रत्येक रोगाचा बुरशीनाशकाच्या मार् मार्फत काय होऊ शकते आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी संहार करू शकतो व आपल्या रोपाची अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढ होऊ शकतो. त्यानंतर काय करायचं आहे बघा मित्रांनो, आता रोपांचं अंतर कळालं, मल्चिंग पेपर कळालं, बेड कळालं, ठिबक अंथरून घेतलं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, रोप वाटिकेतून आणलेल्या रोपांची लागवड कधी करायची. दुपारच्या नंतर तुम्ही कधीही जवळपास सूर्य जो असतो अस्ताला जायला सुरुवात होतो म्हणजे तीनच्या नंतर तुम्ही रोपांची लागवड करून घेऊ शकतात, कारण यावेळेस लागलेल्या रोपांना जी उन्हाची झळ आहे ती कमी प्रमाणात बसते आणि ही उन्हाची झळ जर कमी बसली तर आपल्या रोपांची लागवड चांगली होते व रोपे जवळपास सगळ्याला सगळी लागून जातात व त्यानंतर थोडा पाण्याचा स्प्रे दिला तर आपली जी होणारी रोपांची तूट आहे ती आपली जवळपास शंभर टक्के आपल्याला टाळता येते व ती तूट बिलकुल होणार नाही. आता यानंतर काय काळजी घ्यायची का बा रोपं लावून झाले, आपण बुरशीजन्य जे होते त्या औषधांचाही वापर केला. मित्रांनो बुरशीजन्य औषधांचा वापर जवळपास तुम्हाला कंटिन्युअस करायचा आहे. कधी तुम्ही बायोमिक्सचा वापर करू शकतात, कधी सेंद्रिय शेती करणारे मित्र जीवामृतचा वापर करू शकतात. अशा पद्धतीचा वापर करून तुम्ही बुरशीजन्य आजारांना टाळू शकता. आता महत्त्वाचा प्रश्न येतो मित्रांनो की खत व्यवस्थापन. आपण भेसळ डोस आणि सेंद्रिय खत तर सुरुवातीला दिले, त्यानंतर खताची मिरचीला आवश्यकता असते का? ज्या माझ्या मित्राला जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचे त्याला रासायनिक खतांचा जोड हा आजच्या कंडिशनला तरी घ्यावा लागेल. आणि रासायनिक खताचा विचार करत असताना नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तिन्हीचे कामं थोड्याफार प्रमाणात वेगळी आहेत मित्रांनो. जर नायट्रोजनचा वापर करायचं झालं तर मित्रांनो नायट्रोजनचा वापर तुम्हाला काय करायचा आहे की प्रत्येक डोसमध्ये वापर करायचा आहे, पण त्याचं प्रमाण कमी जास्त होत राहील. सुरुवातीला नायट्रोजनचा वापर करत असताना मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी पहिल्या डोसमध्ये जोपर्यंत मिरचीला फुले लागत नाही तोपर्यंत तुमच्या खतामध्ये नायट्रोजनचं जे प्रमाण आहे ते जास्त असायला हवं. जसे फुलधारणा होईल आपल्या मिरचींच्या रोपांना त्यावेळेस तुम्हाला काय करायचे, त्या ठिकाणी फॉस्फरसचं प्रमाण वाढवायचे आणि शेवटच्या घटकामध्ये ज्यावेळेस फुलाचं रूपांतरण मिरचीत होईल त्यावेळेस मात्र तुम्हाला या दोन्ही घटकांचं प्रमाण कमी करून नायट्रोजन फॉस्फरसचं प्रमाण थोड्या थोड्या प्रमाणात कमी करून त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचे, पोटॅशचं प्रमाण वाढवायचे. कारण नायट्रोजनचं प्रमाण असते झाडाची वाढ, फॉस्फरसचं एक महत्त्वाचं काम असते की आवश्यक असलेल्या फुलकळ्यांची वाढ व पोटॅशियमचं काम असते की फळ धारणा व चांगल्या प्रमाणे फळ फळामध्ये होणारी वाढ. या तिन्हीच्या गुणधर्मासोबतच तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे द्वितीय अन्न घटक आहेत किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य यांचाही वापर करू शकतात, कारण थोड्याफार प्रमाणात कमतरता असली तर झाडावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो, हा परिणाम तुम्हाला टाळता येतो. आता त्यानंतर खत व्यवस्थापन कळालं, परंतु बरेच शेतकऱ्याचे मिरचीचे फार्म आहेत की मित्रांनो त्यांच्यावर काय झालेलं आहे की जवळपास थ्रिप्सचा अटॅक आला आहे, ज्याला मावा म्हटलं जाते. त्यानंतर जे आजार असतात मित्रांनो त्याच्यामध्ये पांढरी माशी हे दोन महत्त्वाचे आजार, काही जणांच्या शेतावर भुरी हा आजारसुद्धा आहे, कुठं दवण्या पण आहे. परंतु जास्त बघायला गेलं मित्रांनो तर प्रत्येक शेतकऱ्याच्या फार्मवर जवळपास कुठे त्याला बोकडा म्हटलं जाते, कुठं माकोडा म्हटलं जाते, अशा पद्धतीच्या आजाराचं रूप आहे मित्रांनो. मग अशा आजारावर मात करता येते का? तर शंभर टक्के मित्रांनो अशा आजारावर सुद्धा मात करता येते. यांना योग्य प्रकारच्या कीटकनाशकांचा जर उपयोग घेतला विविध प्रकारच्या कंपन्याचे कीटकनाशक आज मार्केटमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. परंतु होतंय काय की ज्यावेळेस आपण कीटकनाशकाची फवारणी घेतो त्यावेळेस रोगाचं प्राबल्य हे भरपूर प्रमाणात वाढलेलं असते. परंतु मिरचीमध्ये काही दिवस असतात की ज्या दिवसांवरच तुम्हाला फवारणी करायला हवी. आणि मित्रांनो तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत मी एवढंच सांगतो की फवारणी करत असताना अमावस्येचा कालावधी तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, कारण अमावस्येच्या दोन दिवस अगोदर जे कीटक असतात त्यांचे सर्वात जास्त ज्या रिप्रोडक्शन जी प्रक्रिया आहे ती होत असते. अशा वेळेस जर तुम्ही त्या ठिकाणी कीटकनाशकांची फवारणी केली व ज्या मित्रांकडे कीटकनाशक उपलब्ध नसतील त्यांनी निंबोळी जो अर्क आहे त्याचासुद्धा वापर फवारणीसाठी करू शकतात. म्हणजे तुम्हाला ती श्रृंखला आहे ती ब्रेक करता येईल. किंवा दोन दिवस अमावस्येनंतर म्हणजे अमावस्येच्या दिवशी जी श्रृंखला तयार होईल तिला दोन दिवसानंतर सुद्धा तुम्ही ब्रेक करू शकतात. परंतु अमावस्येच्या दोन दिवस अगोदर अथवा दोन दिवस नंतर तुम्हाला शंभर टक्के काय करायचे त्या ठिकाणी तुम्हाला कीटकनाशकाची किंवा निंबोळी अर्काची फवारणी घ्यायची आहे, ज्याच्या माध्यमातून बोकडा म्हणजे थ्रिप्स, पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव तुम्हाला रोखता येईल. त्यामुळे काय होते, पाण्या आकसतात व आपल्या झाडाची वाढ खुंटते व शेवटी परिणाम उत्पन्नावर होतो. आता हे तर कळालं मित्रांनो कीटकनाशकांचं तुम्हाला सगळं की बा कीटकनाशकांचा वापर कशा पद्धतीनं करायला पाहिजे. तर कीटकनाशकांचा वापराची ही सर्व गोष्ट समजल्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट येते मित्रांनो की तारकाठीचा वापर. तर तारकाठीचा वापर आपल्या प्रत्येक मित्राचा प्रश्न येतो की तारकाठीचा वापर बा वेलवर्गीय पिकं किंवा टोमॅटो अशा पद्धतीत करतात, परंतु मिरचीत त्याचा काय उपयोग आहे का? मित्रांनो तारकाठीचा उपयोग मिरचीजन्य प्रत्येक तुम्ही जर पिकात घेतला जे की भाजीपाला वर्गीय पीक आहे त्याचा खूप चांगला वापर होतो. कारण मिरचीचे रोपं मित्रांनो याची योग्य निगा घेतली तर जवळपास पाच पाच सहा सहा फुटापर्यंत मिरचीचे रोपं उंच होतात. मग त्यावेळेस लागणारा माल हा खूप जास्त प्रमाणात लागतो व त्यावेळेस झाड झुकते व झुकून तुटण्याची शक्यता असते. अशा ठिकाणी तुम्ही तारकाठीचा वापर जर प्रथमच करून घेतला तर तुमच्या एकाही मिरचीचा लॉस होणार नाही व त्याला जर आधार मिळाला तर तुमचं उत्पन्न जवळपास वीस ते तीस टक्क्यानं वधारते आणि हे वाढलेलं उत्पन्न शेवटी तुम्हालाच नफा मिळवून देणार आहे मित्रांनो. त्यामुळं फक्त मेहनत करण्यापेक्षा बौद्धिक मेहनत केली तर उत्पन्नात भर पडेल. त्यामुळं तारकाठीचा खर्च जरी असला तर तो करणं गरजेचं आहे. त्याच्या माध्यमातून मिळणारं उत्पन्न फार जास्त आहे आणि एकदा तारकाठीचा केलेला खर्च जवळपास पुन्हा प्रत्येक वर्षी आपल्याला परत परत करण्याची आवश्यकता नाही. आता प्रत्येक मित्राचा प्रश्न येतो की सर उन्हाळ्यामध्ये कधी लागवड करायची? तर लागवडीचा सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो मार्च आणि एप्रिल या दोन महिन्यात आणि काही मित्र जवळपास मेच्या पहिल्या दोन आठवड्यात चांगल्या पद्धतीने मिरचीची लागवड करू शकतात. याच्यामध्ये जवळपास मे एंडिंगपर्यंत तुम्हाला मार्च एप्रिलच्या मिरच्यांना त्या ठिकाणी जवळपास साठाव्या दिवसापासून तोड्यास सुरुवात होते. उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्याच्या चार ते पाच महिन्यात त्याला मिळणारा दर अत्यंत जास्त मिळतो. त्यामुळं तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल या ठिकाणी की मार्च महिन्यातील मार्च आणि एप्रिल महिन्यात ज्यावेळेस तुम्ही लागवड करता त्याच्यानंतर तुम्हाला जवळपास सहा महिने याचं उत्पन्न कंटिन्युअसली चालू राहते. आता उत्पन्न होते किती ते बघणं गरजेचं आहे मित्रांनो. आपण आपल्या क्षेत्रामध्ये जवळपास चार बाय दीडवर लागवड केलेली, एकूण सात हजार रोपं बसलेली आहेत.
प्रत्येक रोपाची योग्य निगा घेतल्या कारणानं व ड्रीप इरिगेशन, खतांचं नियोजन, कीटकनाशक, बुरशीनाशकांचा वापर केल्यामुळे उत्पन्न भरपूर चांगल्या प्रमाणात होते. प्रतिरोपाचं प्रति झाडाचं उत्पन्नाचा विचार केला मित्रांनो तर चार ते पाच किलो एका झाडापासून आरामशीर पद्धतीने आपल्याला उत्पन्न होते. म्हणजे एकंदर एका एकराचा विचार केला तर तुम्हाला सरते शेवटीपर्यंत जवळपास अठ्ठावीस ते तीस टनापर्यंत हमखास खात्रीनं उत्पन्न होते. मग तीस टन उत्पन्नाचा जर विचार केला मित्रांनो, बाजारभाव उन्हाळ्यातला आणि पावसाळ्याच्या जवळपास ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यापर्यंत जर मिरचीचं उत्पादन उत्पादन निघालं आणि त्यावेळेसपर्यंतचा भाव तुम्हाला प्रत्येक मित्राला माहीतच आहे मित्रांनो, कधी साठ असतो, कधी ऐंशी असतो, कधी चाळीस असतो, पन्नास, पण सरासरी चाळीस रुपये किलोच्या वरच असतो. तीस रुपये किलो जरी बाजारभाव पकडला प्रति किलो मित्रांनो तरी जवळपास तीस टनातून तीस ज्यावेळेस आपण तीस रुपये किलो बाजारभाव पकडला तर नऊ लाख रुपयाचं उत्पन्न होतंय. तुमच्या मनात एक प्रश्न असेल की सर नऊ लाख रुपयाचं उत्पन्न होत असेल तर याच्यात खर्चही काही लागत असेल, बरोबर आहे. खर्चाचा विचार करत असताना मित्रांनो खर्च याच्यामुळे इथं पकडला नाही, कारण जो होणारा खर्च आहे तो जवळपास एक ते दीड लाखापर्यंत शंभर टक्के होतो. परंतु हिरव्या मिरचीसोबतच आपल्याला लाल मिरचीचं सुद्धा उत्पादन होते आणि संपूर्ण लाल मिरचीत याचं उत्पादनाचा जो खर्च आहे तो सर्व निघून जातो. कारण मिरचीचं एकच वैशिष्ट्य की हिरव्या मिरचीत पूर्ण नफा उरतो, लाल मिरचीत आपला संपूर्ण खर्च निघून जातो. जर तुम्ही अशा पद्धतीनं मिरची लागवडीचं तंत्र अवलंबलं मित्रांनो तर तुम्ही जे बाजारपेठेची मागणी करतात, बाजारपेठ नाही म्हणून तुम्हाला जो त्रास होतो तो त्रास तुम्हाला उन्हाळ्यातील या दोन महिने व जवळपास पावसाळ्यातील चार महिने तुम्हाला हमखास बाजारपेठ, हमखास बाजारभाव व हमखास नफ्याची हमी देणारं पीक म्हणजे उन्हाळ्यातील मिरची शेती पीक आहे मित्रांनो. आजपर्यंत विचार नसेल केला तर प्लीज मित्रांनो करा. एक एकर आपण ज्यावेळेस व्हिडिओ पाहतो तो एका एकराचा पाहितला मित्रांनो, जास्त प्रमाणात पाण्याची उपलब्धता नसेल, वीस गुंठे करा, अर्धा एकर करा, दहा गुंठे करा, पाच गुंठे करा, पण हमखास मिरचीची लागवड करा. कारण मित्रांनो उन्हाळ्यातली मिरची लागवड म्हणजे आपल्याला दुसरं तिसरं काही नाही तर दिलेलं एक प्रकारचं सोन्याचं बक्षीस आहे मित्रांनो. याचा सांभाळ करायचा असेल तर तुम्ही उन्हाळ्यात मिरची लागवड करा, मल्चिंग पेपरचा वापर करा, मिळणारं उत्पन्न हे शाश्वत आहे, नफ्याचं आहे. आणि आज भाजीपाला वर्गीय पिकामध्ये कोणत्या वेळी कोणतं पीक घ्यायचं हे कळालं तरच नफा मिळतो. त्यासाठीच आपलं चॅनल शेतीमित्र तुमच्यासाठी सदैव तयार तत्पर आहे मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. शंभर टक्के मला खात्री तर वाटते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार, कारण तंतोतंत सूक्ष्म बारकाईची प्रत्येक आपली डिटेल माहिती देऊन झालेली आहे. तरी देखील आपण मिरचीबद्दल असलेली फवारणी, मिरचीचं असलेले कीटक व्यवस्थापन, इतर प्रकारचा व्हिडिओ स्पेसिफिक बनवणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचे, चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. त्यासाठी जास्त काय करण्याची आवश्यकता नाही. उजव्या साईडला खालच्या बाजूला जे लाल रंगाचं ऑप्शन आहे त्याला टच करा मित्रांनो सबस्क्राईबचं, आणि त्याच्यानंतर घंटी येईल तिला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. मित्रांनो एवढंच माझ्या बळीराजा आणि शेतकरी मित्रांना विनंती आहे मित्रांनो की मनाचे राजे आहात, सबस्क्राईब न करता प्लीज सोडू नका, कारण चॅनल हे तळमळीनं फक्त तुमच्यासाठी बनवलेले मित्रांनो. काही शंका समस्या असेल तर फोन नंबरचा वापर करा आणि थेट प्रश्न विचारा.
पुढचा व्हिडिओ येईपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं त्याबरोबरच माझ्या बळीराजाचं मनापासून आभार मानत शेतीमित्र या यूट्यूब चॅनल नवीन व्हिडिओसह उदय लाड आपला मित्र तुम्हाला मिळतच राहील. नवीन व्हिडिओ येईपर्यंत आपल्या सर्वांचा आभार आणि धन्यवाद.